8. महोदय, चालू साली आत्तापर्यंत राज्याच्या बहुतेक भागामध्ये अतिशय कमी पाऊस झाला ही गोष्ट आपणास माहीतच आहे. यापुढे पुरेशा प्रमाणात पाऊस झाला तरीसुद्धा आत्तापर्यंत न झालेल्या पावसामुळे झालेली पिकांची हानी भरून येणे कठीण आहे. या गोष्टीचीही आपल्याला कल्पना आहे. यापुढे पुरेशा प्रमाणात पाऊस झाला तरी त्याचा उपयोग पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडविण्यासाठी किंवा जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न सोडविण्यासाठी होऊ शकेल, मात्र पिकांसाठी त्याचा उपयोग किती प्रमाणात होईल याची शंका आहे. म्हणून हंगाम संपल्यानंतर येणारी अन्नधान्याच्या उत्पादनातील तूट कशा प्रकारे भरून काढावी आणि निमदुष्काळी परिस्थिती या राज्यात उद्भवल्यास तिला तोंड देण्याकरिता या राज्याच्या महसूल विभागाची यंत्रणा कोणत्या प्रकारे सज्ज ठेवावी यासंबंधी शासनाला आत्तापासूनच पावले उचलणे भाग आहे. त्या दृष्टीने मला आपल्याला विनंती करावयाची आहे की आपल्या कार्यक्षेत्राखाली असलेल्या गावांमध्ये सध्या पिकांची परिस्थिती काय आहे, किती पीक येण्याची शक्यता आहे, जनावरांच्या चाऱ्याची तसेच पिण्याच्या पाण्याची परिस्थिती काय आहे याची माहिती एका तक्त्यात भरून शासनाच्या महसूल विभागाला आपण कृपया ताबडतोब कळवावे. आपल्या उपयोगाकरिता या पत्रासोबतच या तक्त्याचा नमुना पाठविला आहे. ही माहिती गोळा करण्यासाठी आपणास 3 महिन्याचा कालावधी देण्यात येत आहे. तोपर्यंत पावसाळा संपलेला असेल आणि आणेवारीचे चित्र स्पष्ट होण्यास आवश्यक ती परिस्थिती निर्माण झालेली असेल. तेव्हा आपणाला अशी विनंती आहे की आपल्या कार्यक्षेत्रातील गावामधील उपरोक्त बाबीसंबंधीची माहिती वरील मुदतीत शासनाला कळवावे, म्हणजे पुढील उपाययोजनेबाबत आवश्यक ती कारवाई करणे शासनाला सुकर होईल. परिस्थितीचे गांभीर्य व दुष्काळी भागांना ताबडतोब मदत पोचविण्याची निकड लक्षात घेऊन याबाबतीत आपण दक्षतापूर्वक कारवाई कराल अशी आशा आहे. आपला.